मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त माता गुजराजी विसावा उद्यानात मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते पार पडला. पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी पोलीस पथकांचे धून वाजवून हवेत बंदुकीच्या 3 फेऱ्या झाडून मानवंदना दिली. यावेळी राज्यसभा सदस्य तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अशोक चव्हाण, खासदार अजित गोपछडे, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार भीमराव केराम, आमदार आनंदराव तिडके, विशेष पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, मनपा आयुक्त महेश कुमार डोईफोडे, अपर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर, सहाय्यक जिल्हाधिकारी अनन्या रेड्डी व ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी नागरिक यांची प्रमुख उपस्थिती होती. जिल्ह्यात मागील महिन्यात जी अतिवृष्टी झाली त्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी जाऊन 15,445 कुटुंब बाधित झाली. या बाधित कुटुंबियांना 1,13,20,000 रुपये एवढी मदत रक्कम वितरित करण्यात आली आहे. उर्वरित कुटुंबांना मदत वाटपाची कारवाई सुरू आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे 529 जनावरे मयत झाली असून 46,92,000 रुपयाची मदत वितरित करण्यात आली असून उर्वरित प्रकरणांशी संबंधित वितरणाची कारवाई सुरू असल्याची माहिती पालकमंत्री यांनी दिली.
नमस्कार. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या 77व्या वर्धापन दिवसाच्या जिल्ह्यातील तमाम नागरिकांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. संपूर्ण मराठवाड्यामध्ये आज ध्वजवंदन करून या मुक्ती संग्रामात ज्यांनी आपले सर्वोच्च बलिदान केले त्या शहीदांना अभिवादन केले जाते. मी त्या सर्व शहीदांना विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी ज्यांनी या लढायामध्ये आपले योगदान दिले आहे ते सन्माननीय ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, त्यांच्या कुटुंबातील सदस्य उपस्थित आहेत, त्यांच्या पुढेही मी नतमस्तक होतो. या ठिकाणी उपस्थित सन्माननीय लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातील मान्यवर, पत्रकार व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शुभेच्छा देतो. यापूर्वी नांदेड जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात अतिवृष्टीचा मोठा फटका बसला. मी स्वतः या भागात येऊन पाहणी केली आहे. अतिवृष्टीमुळे काही तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण होऊन शेती, घरे, जनावरे, रस्ते, वीज यांचे मोठे नुकसान झाले आहे. या परिस्थितीत आम्ही व्यापक प्रमाणात पंचनामे सुरू केले आहेत. आता पंचनामे पूर्ण झाले आहेत असून त्याचा अहवालही मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे सादर केला आहे. या अहवालानुसार शेतीच्या व इतर नुकसानीसाठी विनाविलंब आम्ही मदत करणार आहोत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली शासनाने नुकसान भरपाईस कधीही वेळ लावलेला नाही. समस्या, आपत्ती, संकट कोणतेही असू दे, तातडीची मदत आणि मानवी संवेदनता जोपासून सहाय्य केले आहे. अतिवृष्टी व पूर परिस्थिती उत्तम कार्यकुशलतेने हाताळण्याबाबत मी जिल्हा प्रशासनाचे कौतुक करतो. जिल्ह्यातील पूर परिस्थिती निर्माण झाल्या ठिकाणी army, SDRF, RPF 122, QRT, home guard, स्थानिक पथकाच्या मदतीने अनेक नागरिकांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश मिळाले आहे. शासनाच्या 100 दिवसाच्या कृती कार्यक्रमात नांदेड जिल्हा मराठवाड्यात पहिल्या क्रमांकावर होता. आता 150 दिवसांच्या आराखड्यावर काम केले जात आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा आणि AI ची जोड दिली जात आहे. वेबसाईट, विविध ॲप, पोर्टल या माध्यमातून कामे केली जात आहे. जिल्ह्यात मागील महिन्यात अतिवृष्टी झाली, त्यामध्ये 15,445 कुटुंब बाधित झाले. या बाधित कुटुंबांना 1,13,20,000 रुपये एवढी रक्कम वितरित करण्यात आली आहे. उर्वरित कुटुंबांना मदत वाटपाची कारवाई सुरू आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे 529 जनावरे मयत झाली आहेत असून 46,42,000 रुपयाची मदत वितरित करण्यात आली आहे. उर्वरित रकमाची वितरणी कारवाई सुरू आहे. जिल्ह्यात ऑगस्ट 2025 मध्ये झालेल्या पायाभूत सुविधा नुकसानीसाठी 323 कोटी 71 लाख रुपयांची मागणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली शासनाकडे सादर करण्यात आली आहे. ऑगस्टच्या अतिवृष्टी जिल्ह्यात 6,48,533 हेक्टर आड क्षेत्रावरील शेती पिकांचे नुकसान झाले आहे. या नुकसानाची भरपाईसाठी 553 कोटी 48 लाख रुपयाच्या रकमेचा प्रस्ताव माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली शासनाकडे सादर केला आहे. या मागणीत शासन सकारात्मक आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 7व्या हप्त्याचे वितरण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आले आहे. नांदेड जिल्ह्याच्या लाभार्थ्यांना पण 79 कोटी 14 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. नांदेड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी मी नेहमी प्रयत्नशील असून दळणवळणासाठी शासन रस्त्यावर नेहमी प्रयत्न केला आहे. नांदेड येथून नुकतीच मुंबईकडे जाण्यासाठी जलद वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाली आहे. विमानसेवा ही पूर्ववत झाली आहे. त्यामुळे नागरिकांना आता दळणवळणाची सुविधा निर्माण होऊन जिल्ह्याच्या उद्योग व्यवसाय व विकासाला चालना मिळणार आहे. जिल्ह्यातील तृतीयपंथीयांचे सर्वेक्षण करून त्यांना आत्मसन्मानाने जगण्यासाठी शहरालगत मौजे मालजा येथे सिंगल भवन व स्मशानभूमीसाठी जमीन उपलब्ध करून दिली आहे. आतापर्यंत 160 तृतीयपंथी लाभार्थ्यांना ओळखपत्राचे वाटप करण्यात आले आहे. अर्धापूर जिल्हा परिषद हायस्कूल येथे डॉक्टर शेख मोहम्मद बशीउद्दीन यांना महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सन 2025च्या देशाचा सर्वोच्च राष्ट्रीय शिक्षण पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला आहे. याबाबत मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. महसूल प्रशासन अधिक रेखाभूत, कार्यक्षम, गतिमान व पारदर्शक करण्यासाठी आज मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिन 17 सप्टेंबर ते राष्ट्रपती महात्मा गांधी यांच्या जयंती 2 ऑक्टोबर या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराज महास्वराज्य अभियानांतर्गत सेवा पंधरवाडा प्रभावीपणे 3 टप्प्यात राबविला जाणार आहे. स्वरा नारी शक्ती परिवार अभियान हे आज 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 दरम्यान देशभरातील आयुष्यमान आरोग्य मंदिरे, सामुदायिक आरोग्य केंद्र आणि रुग्णालय स्तरावर आयोजित केला जात आहे. महिला व मुलांच्या आरोग्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी लक्ष केंद्रित केले जाईल. या अभियानाच्या उद्घाटन सोहळा राष्ट्रीय स्तरावर मध्य प्रदेश इंदोर येथून ऑनलाईन भारताचे माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या हस्ते करण्यात येत आहे. अतिवृष्टीमध्ये नागरिकांच्या जीविताचे संरक्षण करणाऱ्या महसूल आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या अधिकारी, कर्मचारी, पोलीस दलाचे मी आवर्जून कौतुक करतो. मी पुन्हा या पवन पर्वावर जिल्ह्याच्या सर्व प्रलंबित प्रश्नांना पूर्ण करण्याचे अभिवाचन देतो आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा व अभिवादन करून माझे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, Jai Maharashtra.